आपण फरशी तर रोजच पुसतो, पण बरेचदा असं होतं की किती पुसल्या तरी फरशा काही आपल्या स्वच्छ अशा दिसत नाही. फक्त एक पदार्थ वापरा आणि लख्ख चकचकीत अशी ही फरशी आपली निघली जाईल. यासाठी आजचा व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओज टिप्स तुमच्यासाठी घेऊन येत असते. फरशांची चमक खूपच गेलेली असेल तर दोन ते तीन वेळा हा उपाय करणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला फरक जाणवेल. एकदा करून हा यामध्ये फरक जाणवणार नाही, त्यासाठी तुम्हाला दोन ते तीन वेळा हा उपाय करणं गरजेचं आहे. घरातल्या फरशा जर पांढरट किंवा मोतिया रंगाच्या असतील तर त्या फरशांची खूप जास्त काळजी घ्यावी लागते, कारण आता घर म्हटलं की फरशीवर सतत काही ना काही सांडते, पडते आणि फरशी खराब होते. शिवाय बऱ्याचदा दोन फरशांच्या मधल्या गॅपमध्ये देखील घाण अडकत जाते आणि ती जागा अशी काळपट पिवळट पडत जाते. अशा फरशा मग कितीही पुसल्या तरी स्वच्छ काही दिसत नाही, त्यांच्यावरची चमक गेल्यासारखी वाटते. म्हणून अशा फरशा स्वच्छ करण्यासाठी आणि त्यांना पुन्हा नव्यासारखे चमकवण्यासाठी आता आपल्याला एक सोपा उपाय करून पाहायचा आहे. आता तो उपाय कोणता, चला तर मग पाहूयात. फरशा स्वच्छ चमकदार करण्यासाठी ग्लिसरीन अत्यंत उपयुक्त ठरते. आपल्याला माहीतच आहे की अनेक ब्युटी प्रोडक्ट्समध्ये ग्लिसरीनचा वापर केला जातो. हेच ग्लिसरीन आता फरशांना नवीन चमक आणण्यासाठी कसं वापरायचं ते पहा. अर्धी बादली पाणी घ्या. रेग्युलर जे फरशी पुसण्यासाठी तुम्ही पाणी वापरता तेच. त्या पाण्यात दोन ते तीन टेबलस्पून ग्लिसरीन टाका. आता या पाण्यात फरशी पुसण्याचे इतर कोणतेही लिक्विड टाकू नका. या पाण्याने घराच्या फरशा पुसून काढा. फरशांची चमक खूपच गेलेली असेल तर दोन ते तीन वेळा हा उपाय करा, लगेच फरक तुमच्या लक्षात येईल आणि घरातल्या फरशा पुन्हा चमकदार दिसायला लागतील. आता हा एक मुद्दा जो चमकदार फरशा होण्यासाठी आहे. अजून दोन उपाय आहे ते देखील तुम्ही करू शकता. दुसरा म्हणजे फरशी पुसण्याच्या पाण्यात तीन ते चार टेबलस्पून लिंबाचा रस घाला आणि त्या पाण्याने फरशी पुसा. फरशीवर नमी नवीन चमक येईल आणि लिंबू नसेल तर एखादा टेबलस्पून तुम्ही व्हिनेगर देखील घातलं तरी चालेल, चमक देखील येईल आणि त्याचबरोबर फरशी डिसइन्फेक्टंट होईल. नंबर तीन, बेकिंग सोडा आणि मीठ याचा वापर करून देखील तुम्ही फरशांना चमकदार बनवू शकता. या तिन्हीपैकी कोणताही उपाय तुम्ही रेग्युलरमध्ये करा, तुमच्या फरशीवरची चमक पुन्हा नव्याने येण्यास सुरुवात होईल. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे मी जेव्हा नवीन टिप्सचा व्हिडिओ घेऊन येईल, अपलोड करेल, त्यावेळेस त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जातील आणि सर्वात पहिल्यांदा तुम्हाला तो व्हिडिओ नक्कीच पाहता येईल.